महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटप समीकरणात वैजापूर मतदारसंघाची जागा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावी या मागणीसाठी वैजापूर राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष मंजारी गाडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची गुरुवारी मुंबईत भेट घेतली. दरम्यान शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आतापासूनच मतदारसंघावर दावा सुरू केल्यामुळे या ठिकाणी ठाकरे गट व काँग्रेस पक्षात उमेदवारी मिळण्यासाठी चढाओढ लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अभूतपूर्व यश मिळाल्यामुळे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याची भूमिका जाहीर केली. या निर्णयामुळे वैजापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुकाध्यक्ष मंजारी गाडे यांच्या शिष्टमंडळाने मुंबईत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेऊन वैजापूर मतदारसंघात शरद पवार यांनी केलेली विकासकामे आणि धर्मनिरपेक्ष विचारांचा मोठा प्रभाव आहे. नांदूर मधमेश्वर जलद कालवा, मन्याड साठवण तलाव या विविध विकास कामे मार्गी लावण्याची भूमिका घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर 1999 ते 2019 या कार्यकाळात राष्ट्रवादी काँग्रेसने राजकीय पटलावर लक्षणीय कामगिरी केली. जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, बाजार समिती ही सत्ता केंद्रे एकहाती ताब्यात घेण्याची कामगिरी केल्यामुळे हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार गटाला सोडण्याच्या मागणीवर जयंत पाटील यांनी सकारात्मक विचार करू असे आश्वासन दिल्याचे तालुकाध्यक्ष मंजारी गाडे यांनी सांगितले आहे.